श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आपण रेसिपी बघणार आहे कोल्हापुरी ज्वारीची भाकरी रेसिपी बघणार आहे. तर वेगवेगळ्या भागात वेगवेगळी भाकरी बनवली जाते. आता जिथं बाजरी जास्त पिकते तिथं बाजरीची भाकरी बनवली जाते. परत कोकणात तुम्ही बघू शकता तांदळाची भाकरी जास्त आवडीने खाल्ली पण जाते आणि कोकणात तांदूळसुद्धा जास्त पिकला जातो, त्यामुळे तिथं तांदळाची भाकरी करतात. परत नाचणीची भाकरी बनवली जाते, तसेच मक्याची भाकरीसुद्धा बनवली जाते. आता कर्नाटक भागाला जर तुम्ही बघितला तर मक्याची भाकरी जास्त बनवतात, कारण तिथं मक्का जास्त पिकला जातो, त्यामुळे तिथं मक्याची भाकरी जास्त बनवली जाते. परत जो सजुगरा असतो बघा, सजुगऱ्याची भाकरीसुद्धा बनवली जाते. एकदम अशी कागदासारखी ती भाकरी असते, खूप छान लागते ती पण भाकरी. आता ज्वारीची भाकरी पण भरपूर जागी सगळीकडे बनवली जाते, पण आमच्या या कोल्हापूर भागाला ज्वारीची भाकरी करण्याची पद्धत कोणती आहे ते मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ कसा वाटतो, काय वाटतो ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा. ज्वारीची भाकरी ही शक्यतो चुलीवरची खूप छान लागते. चुलीवरचं सगळं जेवण चांगलं लागतं, पण शक्यतो ज्वारीची भाकरी ही चुलीवर एकदम अशी खरपूस भाजलेली, पापुद्रा आलेली छान लागते. आणि भाकरी करत असताना एक काळजी घ्यायची. आता मी तुम्हाला इथे ॲल्युमिनियमच्या तव्यातच दाखवणार आहे भाकरी, पण शक्यतो ज्वारीची भाकरी ही जो लोखंडी तवा असतो बघा त्याच्यावर किंवा बिडाच्या तव्यावरच करावी लागते. बिडाच्या तव्याचं कसं होतं सांगते मी तुम्हाला. तर जर जास्त भाकरी बनवायची असल्या तर बिडाचा तवा घेतला तर म्हणजे चालतो. आणि समजा जर आता दोनच माणसं आहेत आणि एक तीन ते चार भाकरी बनवायच्या असल्या तर तो तवा ठेवून चालत नाही, कारण की तो तवा तापायला खूप वेळ लागतो आणि गार व्हायला पण तेवढाच वेळ लागतो असं आहे, कारण जाड असतो तो तवा एकदम, त्यामुळं तवा तापायला खूप म्हणजे खूपच वेळ लागतो. त्यामुळे बिडाचा तव्याला कसं जास्त एक बाबा सात आठ भाकरी बनवायचे आहेत, नऊ दहा भाकरी बनवायचे आहेत तर चालतं. एक दोन तीन भाकरी बनवायचे आहेत, तीन चार भाकरी बनवायचे आहेत तर तो तवा चालत नाही. पण भाकरी ही लोखंडी तव्यातली आणि बिडाच्या तव्यातलीच चांगली लागते. पण आता आपण एक पर्यायी मार्ग म्हणून आपण ॲल्युमिनियमच्या तव्यात भाकरी ती बनवतो, पण चुलीवरची भाकरी एकच नंबर होते. असं बाहेर रक्स वगैरे काढून त्याच्यावरती भाकरी असं आरावर ठेवली की पूर्ण अशी फुलून येते भाकरी आणि त्याची टेस्ट काय वेगळीच लागते. चला भाकरी कशी करायची, काय करायची, जेणेकरून जे नवशिक्या ताई असतील किंवा मैत्रिणी असतील त्यांना म्हणजे कोणतीही अडचण येणार नाही. या सगळ्या टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्ही पीठ दळून आणला असेल, आज आणला असेल आणि उद्या भाकरी बनवत असाल किंवा आज बनवत असाल तर गरम पाणी म्हणजे उतवणी घेण्याची काही गरज नाही, लक्षात ठेवा. पण पीठ दळून आणि एक आठ दिवस झाले असतील तर तुम्हाला मग गरम पाणी हे घ्यावं लागतं. आठ दिवस म्हणा किंवा तीन चार दिवस झाले तरी गरम पाणी घ्यायचं. का घ्यायचं तर भाकरीला एक चिकटपणा येतो आणि ज्यावेळी आपण थापतो भाकरी त्यावेळी ती खिसत नाही, काटातनं वगैरे असे त्याच्या चिरा पडत नाहीत. त्याच्यासाठी काय करायचं तर गरम पाणी हे वापरायचं. त्यामध्ये गरम पाणी वापरला की एकदम चिकट पीठ येतं आणि भाकरी आपली सगळीकडनं व्यवस्थित थापली जाते. आणि चिराय जर लागेल तर भाकरी आपल्याला अजिबात म्हणजे थापू वाटत नाही भाकरी. त्याच्यासाठी ती काळजी घ्यायची की गरम पाणी वापरायचं. लक्ष लगेच जर करत असाल तुम्ही आज उद्या तर नाही घेतलं तरी चालेल. आणि भाकरी आता समजा तुम्हाला एक पाच भाकरी बनवायची तर तुम्ही पाच भाकरीचं म्हणजे अंदाजे प्रमाण कसं घ्याल पाचच भाकरीचं, तर बरोबर आपल्या हाताची मूठ असते बघा, असं मूठ भरून पीठ घ्यायचं. एक मुठीत एक भाकरी ही होतेच, लक्षात ठेवा. त्यामुळे आपल्या मुठीनं बरोबर पाच मुठी पीठ घेतला असा किंवा तुम्हाला जर समजा एखाद्याचा हात लहान असेल किंवा काय असेल तर एखादी मूठ एक्स्ट्रा घ्या. पाच मुठीला सहा मुठी पीठ घ्या तुम्ही, पाच भाकरीला सहा मुठी पीठ घ्या, म्हणजे बरोबर तुमचं भाकरीचं प्रमाण होऊन जातं. अंदाजे जे नवशिके आहेत त्यांना, जे जुने आहेत सारखं करतात भाकरी त्यांना काय ते बघूनच कळते की यात किती भाकरी होतात ती. आता आम्ही लहान असल्यापासून म्हणजे लहान म्हणजे सहावी सातवीला असल्यापासून तर आम्ही सगळं ते भाकरी वगैरे करतो, त्यामुळे आम्हाला कसं ते बघितलंही कळते की बाबा ह्यात किती भाकरी होतात. तर ज्यांना कळत नाही किंवा जे नवीन आहे त्यांच्यासाठी सांगत आहे. बरोबर मुठीनं असं पीठ घेतला, एका मुठीत एक भाकरी ही होतेच. जर तुमची मूठ लहान असेल, हात लहान असेल तर एखादी मूठ एक्स्ट्रा घ्या, म्हणजे पाच भाकरी करायची असतील तर सहा मुठी पीठ घ्या, बरोबर होतं. चला व्हिडिओला सुरुवात करूया. एखादं खाली असं कापड घ्यायचं आणि याच्यावर परात ठेवायची आपली, जेणेकरून परात आपण भाकरी वाढवताना इकडे तिकडं सरकत नाही. त्याच्यासाठी एखादा रुमाल जरी तुम्ही इथे घेतला किंवा एखादा लहान मुलांचा टी शर्ट जरी घेतला तरी सुद्धा चालतं. सगळ्यात आधी आपण तवा गरम करायला ठेवायचा आहे, कारण भाकरीसाठी तवा गरम असणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यासाठी तवा आधी गरम करायला ठेवूया. आपण पाणी गरम करायला ठेवूया भाकरीला, कारण उतवणी तोपर्यंत आपली उकळली जाते. मला चार ते पाच भाकरी बनवायचे, तेवढ्याला तेवढी उतवणी बास होते. गॅस ते बघूया. हे पहा, ही एक मूठ म्हणजे एक भाकरी होती. मला बरोबर पाच भाकरी बनवायच्या. ही दुसरी मूठ, दोन, तीन, चार आणि हे पाच. बरोबर यामध्ये पाच भाकरी ह्या होत्यातच. आणि आपण लावण्यासाठी इथं जरा पीठ काढून घेऊया. बरोबर यामध्ये पाच भाकरी होतात. आता पाणी आपलं उकळलेलं आहे, आपण ते यामध्ये ओतून घ्यायचं. हे पहा, आणि उलाटण्याच्या सहाय्यानं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. तव्याला गॅस मोठाच ठेवायचा, गॅस अजिबात बारीक करायचा नाही. हे मिक्स करायला उलाटूनच घ्यायचं, कारण की हाताला आपल्या चटके बसू शकतात. आणि इथं मी गार पाणी घेतलेलं आहे, थोडं थोडं गार पाणी यामध्ये घालायचं, थोडं थोडंच घालायचं, एकदम घालायचं नाही, नाहीतर पीठ पातळ झालं की भाकरी आपल्या व्यवस्थित येत नाहीत. आणि हे व्यवस्थित मळून घ्यायचं, व्यवस्थित जोर देऊन मळायचं, पातळ करायचं नाही पीठ, व्यवस्थित घट्टच मळायचं पीठ. जेवढं पीठ घट्ट मळाल तुम्ही तेवढी भाकरी चांगली येते. अशा पद्धतीने गोळा करून ठेवायचं. थोडंसं गार पाणी घ्यायचं, सगळं मळायचं. हा जो आपला तळहाताचा भाग असतो तो इथं असं जोर द्यायचा आणि मळायचा असं, अशा पद्धतीने, म्हणजे पीठ एकदम व्यवस्थित मऊसूत होतं.
आता आपल्याला भाकरीला लागेल तेवढा यातला गोळा काढून घ्यायचा. हे पहा, परातीला आपल्या पीठ बघू शकता तुम्ही, कुठेही चिटकलेलं नाही, सगळं व्यवस्थित निघलेलं आहे. आता मी पळपूट घेते थापण्यासाठी. मी पळपुटवर थापणार आहे, तुम्ही परातीत जरी थापला तरी सुद्धा चालतं. खाली थोडंसं वाळलं पीठ घालायचं आणि पसरून घ्यायचं आणि त्यानंतर हा गोळा आपण याच्यावर ठेवायचा आणि हाताला थोडंसं कोरडं पीठ लावायचं दोन्ही हाताला आणि असं थापायचं. पाच बोटाच्या सहाय्याने थापायचं. त्यानंतर हे सगळं पीठ बरोबर मध्ये घ्यायचं आणि थोडंसं वाळलं पीठ आणखीन घालायचं आणि परत थापायचं. साईडचं पीठ मध्ये का घ्यायचं तर साईडला पीठ ते सांडत नाही आणि गॅस कट्टा वगैरे आपला घाण होत नाही. त्यानंतर दोन्ही हाताने एक हात असा पुढे एक हात पाठीमागं असा असं करत आपल्याला ही भाकरी नंतर व्यवस्थित सगळीकडनं भाकरी पातळ झाले का बघायचं आणि व्यवस्थित थापून घ्यायचं. आणि त्यानंतर आपण मग खाली हात घालायचा आणि ही बाजू असते भाकरीची वरची बाजू ती खाली गेली पाहिजे आणि खालची बाजू वर आली पाहिजे. हे पहा, आणि याला पाणी लावायचं. तुम्ही आता हाताने लावू शकता किंवा कापडाने सुद्धा लावला तरी चालेल. त्यानंतर आता पाणी सुकलेलं आहे, आपण भाकरी परतून घ्यायची. हे पहा, परत आता हा गोळा आपण घ्यायचा आहे आणि मळून घ्यायचं व्यवस्थित. आता आपण दुसरी भाकरी थापून घेऊया. त्याच पद्धतीने खाली कोरडं पीठ घालायचं आणि थापायचं.
तोपर्यंत आपली ही भाकरी भाजली बघा. हे बघा, बघू शकता तुम्ही. आता तुम्ही तवा काढून भाजला तरी सुद्धा चालेल किंवा तव्यात सुद्धा भाजला तरी सुद्धा चालेल. किती छान आपली भाकरी फुगलेली आहे बघू शकता तुम्ही. हे पहा किती छान भाकरी झालेली आहे आपली, एकदम कडक मस्त भाकरी झालेली आहे. पाठीमाला पण बघा खूप छान होतात भाकरी. चला आता याच याच पद्धतीने आपण ही पण भाजून घेऊया. तर वरची बाजू खाली गेली पाहिजे आणि खालची बाजू वर आली पाहिजे. त्याला पाणी लावून घ्यायचं. पाणी थोडं सुकलं की परत आपण ती फिरवून टाकायची भाकरी. लाईट गेली तोपर्यंत दुसऱ्या भाकरीचं पीठ आपण मळून घ्यायचं इकडे. हे भाकरीचं पीठ आपलं पाणी आपल्या सोकलेलं आहे, तर परतून घेऊया.
तुम्हाला जर एकदम पांढरी शुभ्र भाकरी पाहिजे असेल तर दळून आणताना काय करायचं, तांदळाचं प्रमाण जास्त घालायचं. म्हणजे दोन किलो ज्वारी असेल तर तीन किलो तांदूळ घालायचं आणि दळून आणायचं. भाकरी एकदम भाकरी एकदम अशी पांढरी शुभ्र पण होते आणि एकेकांना कडक भाकरी लागत नाही, मऊ लागतात. तर तांदळाची भा तांदूळ जर तुम्ही जास्त घातला तर ती भाकरी सुद्धा मऊ होते. पण ती भाकरी खाताना कसं करावं लागतं, गरम गरम खावी लागते, कारण ती लगेच अशी मग मऊ पडते भाकरी आणि चांगली लागत नाही. ज्वारीची भाकरी कसं तुम्ही शिळी झाली तरी सुद्धा खाऊ शकता, खूप छान लागते. भाकरी बघू शकता तुम्ही किती छान आपली फुगलेली आहे. अशा टमटमीत भाकरी फुगल्या पाहिजेत, लक्षात ठेवा. हे बघा, भाकरी अशी टमटमीत फुगली की छान वाटते. आणि कुठं जर कच्ची वाटत असेल तुम्हाला तर असं बघायचं आणि फिरवून फिरवून आपण भाजून घ्यायची व्यवस्थित. हे पहा, मस्त भाकरी झाली. भाकरी करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची मैत्रिणींनो, भाकरी अजिबात जाड करायची नाही. जेवढी पातळ भाकरी तुम्ही कराल तेवढी ती चवीला खूप छान लागते. त्यामुळे भाकरी ही पातळच बनवायची, जाड भाकरी अजिबात बनवायची नाही. तर कशी वाटली भाकरीची रेसिपी कमेंटद्वारे मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा विसरू नका. तुमच्या इकडे कोणत्या पद्धतीने भाकरी बनवतात ते पण मला कमेंटद्वारे सांगा. परत लाईट गेली बघा, सारखे येत्या जात्या. आणि मी पाच भाकरी म्हणत सात भाकरी झाल्या माझ्या, मी मोठी घेतलेली त्यात सात भाकरी झाल्या बघा. असं कमी जास्त होतं कारण मूठ आपण धरताना कमी जास्त होऊ शकतं ते, त्यामुळं अंदाजाने घ्या. दाखवते मी तुम्हाला भाकरी किती झाली. हे बघू शकता तुम्ही, एक, परत ही दोन, ही तीन, ही चार, पाच, नाही सहा भाकरी झाल्या. सहा भाकरी झालेल्या आहेत आपली. ही जरा मोठी झाली, पूर्ण तवा भरून भाकरी झालेली आहे.